सगळ्यात महत्त्वाचं अ, कारण एक आहे की ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकांनी आपल्यासारखे अ, अ, राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, व्यावसायिक म्हणा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अधिकारी म्हणा, हे ज्या शिक्षकांनी घडवले त्या शिक्षकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि हे कर्तव्य असतं. आणि आमच्या नगर जिल्ह्याच्या अ, शिक्षकांच्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये अ, या शिक्षक मंडळीने मला एक इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला एकदा अ, दिल्ली दर्शन करायचं आहे, दिल्लीचं संसद पाहायचं आहे, दिल्लीचं राष्ट्रपती भवन पाहायचं आहे, अ, त्या ठिकाणी अ, दिल्लीचे वेगवेगळे स्पॉट आम्हाला पाहायचे, दिल्लीचा लाल किल्ला पाहायचे. ही इच्छा व्यक्त केल्यानंतर अ, शेवट माझं एक कर्तव्य आहे, अ, अ, शेवट मी त्यांचा मुलगा या नात्याने सर्व माझ्या शिक्षकांना आता दिल्लीसाठी घेऊन चाललेलो आहे. आता दिल्लीला रवाना होत आहे आम्ही सगळं. सर्व शिक्षक दोनशे रिटायर शिक्षक आहेत आमचे, सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि त्याबरोबर त्यांना अ, स्वयंसेवक म्हणून एक पंचवीस तीस जण स्वयंसेवक आहे, दोनशे तीस लोक आज या ठिकाणी बरोबर आहेत. दिल्लीमध्ये त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे, राहण्याची, खाण्याची, दिल्ली दर्शन फिरवण्याची. शेवट हा एक क्षण माझ्यासाठी अ, नव्हे, या शिक्षकांसाठी सुद्धा एक अविस्मरणीय क्षण आहे, कारण यातले बहुतांशी शिक्षक हे दिल्लीला पहिल्यांदाच दिल्लीला येतात आणि अ, एखाद दिवस परत दिल्ली दर्शन होतं नाही होतं, पण आज तर सगळे आनंदाने चालले. अ, हे जगन्नाथ का रथ है वो चलता है, अ, याला आता कोणीतरी खांदा देईल, पुढे गेल्यावर दुसरा कोणीतरी खांदा देईल, हे होतंय, आपाप होतंय, हे भगवान करके लेता है हमारे हाथ से.
मा नगर दक्षिण खासदार माननीय निले- nileshlanke साहेब यांनी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून सगळे पेन्शन शिक्षकांची ट्रिप दिल्लीला आयोजित केलेली आहे. ती संपूर्ण खर्च त्यांचा आहे. त्यांच्या खर्चाने ट्रिप करायची अशी चार पाच महिन्याचे नियोजन चाललं आहे. त्या तो नियोजन आज त्याचं फलित आज इथं मिळतं आहे. आज या ठिकाणी सर्वजण जवळ दीडशे लोक दिल्लीला निघालेले आहेत, त्यांच्या सर्व खर्चाने निघालेले आहेत. आहेत दिल दिल्लीमध्ये आता याच्यानंतर आता उद्या आम्ही दहा पस्तीसला दिल्लीत उतरणार. त्याच्यानंतर तिथं बे- सगळी अ, म्हणजे बच्चे वगैरे सगळी सोय, राहण्याची वगैरे सगळी सोय तिकडे. दिल्लीमध्ये राष्ट्रपती मुर्मू साहेब, द्रौपदी मुर्मू, नंतर अध्यक्ष बिर्ला, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याच्यानंतर निर्मला सीतारामन, त्याच्यानंतर पवार साहेब, ह्या सगळ्यांच्या गाठीबिटी घेऊन दिल्ली दर्शन करून तेवीस तारखेला मी परत माघारी इथं येणार आहे. बस दिल्लीतून बसणार तेवीस तारखेला.
हा,
कसं कसं वाटतं, आनंद होतोय?
आनंद वाटतो. म्हणजे पाय आत्तापर्यंतच्या जे खासदार विदार झाले त्यांच्यामध्ये पहिल्यांदाच निलेश लंकेंनी कृतज्ञता व्यक्त केली. म्हणजे आम शिवाय पूर्वी दोन चार महिन्यापूर्वी संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षकांना हो जेवण देऊन ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. म्हणजे त्यांच्या ते ऋणातून ते उतराई होण्यासाठी त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता, तो त्यांनी सक्सेस.
खासदार साहेबांचं लोकाभिमुख असं काम चालू आहे. ते शिक्षकांचा मुलगा आहे, प्राथमिक शिक्षकाचा मुलगा असल्यामुळं शिक्षकांच्या प्रश्नांची त्यांना जाण आहे आणि म्हणून केंद्र पातळीवर आमचे जे काही प्रश्न येतं पेन्शनर शिक्षकांचे, ते सोडवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांची भेट घेणार आहोत आणि आमची म्हणणं त्यांच्यासमोर मांडणार आहोत की नवीन येणाऱ्या आयोगामध्ये जे काही बदल होणार आहेत ते पेन्शनर लोकांना त्याच्यापासून वंचित ठेवू नये. पेन्शन ही जी चालू आहे तशी चालू राहावी याच्यासाठी आम्ही आम्ही दीडशे लोक निघाले हो, सगळे साठच्या पुढेच आहेत सर्व. आणि खासदार साहेबांनी त्या ठिकाणी गाडीतून उतरल्यानंतर लगेच बसची व्यवस्था केलेली आहे, निवासाची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचे जे माणसे पी ए आहेत ते त्या ठिकाणी आहेत आणि त्यांची सगळी व्यवस्था करण्याचं काम त्यांच्याकडं.
नमस्कार, मी आशा चेमटे. आमचं बऱ्याच दिवसापासून ठरलं होतं की दिल्लीला जायचंय म्हणून, म्हणजे नेत्यांनी आम्हाला दिल्लीला नेलेले ने चालवले आणि आता दिल्लीला जायचंय म्हणून आम्हालाही खूप नाविन्य वाटते. त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्हाला तशी दिल्ली तर पाहायला भेटलीच नसती, पण नेत्यांच्यामुळे तरी आम्हाला दिल्लीला जायला मिळाले आणि छान वाटते एकदम.
चिरंजीव असल्यानं अत्यंत मोठा असा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये घेतला होता. सर्व शिक्षकांना ट्रॉफी, शाली घालून सगळ्यांना भोजन दिलं होतं आणि त्याच वेळेला आम्हाला आश्वासित केलं होतं, तुम्हाला निर्मला सीतारामन अर्थमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि शरद पवार साहेब यांची भेट घालून तुमचे जे काही प्रश्न आहेत राज्यातले, ते राज्यातले प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं मी आपल्याला मदत करीन. त्याच्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आज एकोणीस तारखेला एकशे पंच्याहत्तर शिक्षकांची तिकीटं रेल्वेची स्लीपर कोचची जाण्या येण्याची त्यांनी काढलेली आहेत. त्या ठिकाणची सगळी व्यवस्था, दिल्लीतली दोन दिवसाची फिरण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि सगळ्या पद्धतीचं नियोजन माननीय खासदार साहेबांनी केलेलं आहे. याच्या पाठीमागे एकच उद्देश आहे की मी शिक्षकाचा मुलगा आहे, मला शिक्षकाचं कुठेतरी उतराई व्हायचं आहे आणि म्हणून उतराई होण्यासाठी त्यांनी अत्यंत मोठ्या मनानं, अत्यंत दिलदारपणे जिल्ह्यातील शिक्षकांना ते दिल्लीला घेऊन जात आहेत. त्यांना मी माझ्या अहमदनगर ahilyanagar जिल्ह्याच्या पेन्शनर संघटनेच्या वतीनं, राज्याच्या पेन्शनर संघटनेच्या वतीनं अत्यंत शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांची राजकारणामध्ये प्रगती हो अशी परमेश्वर चरणी, पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
एक शिक्षकाचा मुलगा असल्यामुळं शिक्षकांची बाजू घेऊन शिक्षकांचा मुलगा असल्यामुळं शिक्षकांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेण्याकरता त्यांना त्याची जाण असल्यामुळं त्यांनी हा दिल्ली दौरा आयोजित केलेला आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.